शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची बुरुंगले विद्यालयाला भेट. शेगाव येथे कार्यक्रमाला आलेल्या शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज शेगाव येथील 12वीची परीक्षा सुरू असलेल्या बुरुंगले विद्यालय येथे अचानक भेट दिली. या ठिकाणी भेट देऊन त्या ठिकाणची परीक्षा व्यवस्था कशी आहे याबाबत जाणून घेतले व तेथे सूचना देखील केल्या. विशेष म्हणजे शेगाव येथे बुरुंगले विद्यालय वरिष्ठ काँग्रेस नेते राम विजय बुरुंगले यांच्याशी संबंधित संस्था आहे.
हार्दिक स्वागत. माननीय डॉक्टर पंकजी भोयर साहेब, सहकार राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा सत्कार.
शेगावला दौरा सुरू असताना आजपासूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इयत्ता 12वीच्या परीक्षा बोर्डाच्या ह्या सुरू झालेल्या आहेत. साधारणतः 15 लाख विद्यार्थी 12वीच्या परीक्षा आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी देत आहेत. 3373.